नमस्कार. जवळजवळ 5 ते 6 वर्ष मी आत्ता सोशल मीडिया या फील्डमध्ये काम करतोय. म्हणजे बऱ्यापैकी Instagram, YouTube असेल, Facebook असेल, Snapchat असेल, WhatsApp असेल, हे असे बरेचसे हे सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्स मी एक्सप्लोअर केले. त्यातले काही काही अल्गोरिदम्स ज्याला आपण म्हणतो ते एक्सप्लोअर केलेत मी, किंवा YouTube video किंवा कुठलाही व्हिडिओ व्हायरल कसा करावा याबद्दल मी थोडंसं काय काय, रादर मी म्हणेन की सोशल मीडिया मला येतं पण आणि मी रोज सोशल मीडिया शिकत असतो. पण या 6-7 वर्षात ना बऱ्याच एजन्सीज माझ्या कॉन्टॅक्टमध्ये आल्या आहेत. सोशल मीडिया एजन्सीज मी पर्टिक्युलरली म्हणतोय. तर किंवा काही काही लोकं पण संबंधित आलेत माझ्या या या किंवा या फील्डमध्ये जे लोकं काम करत नाहीत त्यांना मी जेव्हा भेटतो तर त्यांचा एक कायम एक प्रश्न मला असतो की मी सोशल मीडियामध्ये काय करू शकतो, म्हणजे ॲज अ करिअर कसं बघू शकतो. तर त्यांच्यासाठी हा एक खास करून मी व्हिडिओ करतोय ज्यात तुम्ही सोशल मीडिया रिलेटेड किंवा YouTubeवरती काय प्रकारचं कॉन्टेंट किंवा काय प्रकारचं जॉनर घेऊन व्हिडिओज करू शकता. हा व्हिडिओ मी प्रत्येकाला किंवा असे एक 5 विषय मी देणार आहे त्यांना की त्याच्यावरती तुम्ही व्हिडिओज बनवू शकता. तर त्यातला पहिला विषय असा आहे की कुकिंग. बरेचदा हाऊसवाईफ्स असतात घरी, गृहिणी असतात घरी, ते वेगवेगळ्या प्रकारचे रेसिपीज किंवा डिशेस कायम बनवत असतात किंवा घरच्यांना ते कायम खायला देत असतात. तर माझ्या मते त्यांच्याकडे बरेचदा ना दुपारचा एक ना वेळ फार असतो, एक 2 ते 4, की बाबा त्यांना काही जनरली काम नसतं. त्यांच्यासाठी हा खास करून आहे की आज बरेच कुकिंग चॅनल्स आहेत जे वेगवेगळ्या प्रकारचे डिशेस दाखवत आहेत. तुमची जर स्वतः बनवलेली इनोव्हेटिव्ह डिश असेल आणि ती जर तुम्हाला शूट करायची असेल, काही नाही, आज तुमच्या हे जे काही मी आज विषय तुम्हाला सांगणार आहे त्याच्यासाठी फक्त एक तुमच्या हातातला स्मार्टफोन इनफ आहे जर तुम्ही बिगनर्स असाल तर. नंतर नंतर तुम्ही हळूहळू त्यात इन्व्हेस्ट करू शकता. तर तुम्ही परत येतो की तुम्ही काय काय वेगवेगळ्या गोष्टी दाखवू शकता, किंवा कोणी गावाकडे असेल तर गावाकडे चुलीवरती काय डिशेस होऊ शकतात किंवा चुलीवरती काय खाणं तुम्ही बनवतात, त्याची एक वेगळी चव असते, तर त्याच्याविषयी तुम्ही सांगू शकता. एक हॅक दाखवू शकता ज्यात बजेट फ्रेंडली फूड तुम्ही बनवू शकता घरी. तर असे काय काय तुम्ही वेगवेगळ्या प्रकारचे कॉन्टेंट तुम्ही त्यात बनवू शकता. परत त्यात तुम्हाला असं वाटतं की बाबा नाही बाबा मी याचे याचे की बाबा एक प्रत्येक काहीतरी डिश बनवण्यामध्ये एक एक टिप असते, एक ट्रिक असते, ती तुम्ही लोकांपर्यंत पोहोचवली पाहिजे. किंवा ते रोजचं आयुष्य आहे, म्हणजे लोकं रोज घरी घरी जेवण बनवत असतात पण त्यांना काही काही ट्रिक्स माहीत नसतात, तर त्याविषयी तुम्ही नक्कीच त्यांना सांगू शकता. आणि नाही म्हणता म्हणता 5 ते 10 मिनिटाचे व्हिडिओज तुम्ही नक्कीच बनवू शकता कुठल्याही डिशचे. त्याला काही फार एडिटिंग लागणार नाही. फक्त तुम्हाला जे काही तुम्ही शूट केले ते तसं तसं जरी टाकलं आणि जर तुम्ही त्यात मागे बोलत असाल तरी त्याचा एक छान कॉन्टेंट बनू शकतो. त्यामुळे कुकिंग हा एक चांगला विषय जो कायम किंवा हे कायम व्हायरल होत राहणार आहे. दुसरा कॉन्टेंटचा प्रकार म्हणजे डेली व्लॉगिंग. हा डेली व्लॉगिंग प्रकार काय आहे? तर डेली व्लॉगिंग प्रकार म्हणजे तुम्ही आज सकाळी उठलाय, तुम्ही काहीतरी चहा पिताय किंवा ऑफिसला जाताय, लोकलनी जाताय, बाईकनी जाताय, कारनी जाताय, तर लोकांना बेसिकली तुमच्या आयुष्यातलं रुटीन दाखवायचं आहे, तुमचं लाईफस्टाईल दाखवायचं आहे, तुम्ही ऑफिसमध्ये काम काय करता, समजा घरी असाल तर घरात वेगवेगळ्या गोष्टी काय करता, ह्याच्याविषयी तुमच्या बेसिकली लाईफस्टाईलबद्दलच्या गोष्टी ह्या लोकांपर्यंत तुम्ही पोहोचू शकता. त्यातलं काहीतरी तुम्हाला लोकांना दाखवायची इच्छा असेल तर त्याबद्दल तुम्ही त्या डेली व्लॉगिंग म्हणजे रोज जाऊन फक्त कॅमेराने तिथे फक्त कधीतरी कॅमेरा फेसिंग करून बोलता येतं तुम्हाला तिथे. सो हे जरी तुम्ही त्यात केलं, जर तुम्हाला तुमचा फेसही दाखवायचा नसेल त्यात, की बाबा नाही मी खरंच मगाशी जसं म्हटलं जसं की तुम्हाला तुमचा फेस तुम्हाला असं वाटतं की नाही मी ऑकवर्ड होते कॅमेरासमोर, तर तुम्ही चालू करू शकता त्यांनी की बाबा फक्त तुम्ही काहीतरी गोष्ट शूट करताय, त्यानंतर तुम्ही स्वतःचा व्हॉइस त्यात मागे ॲड करू शकता किंवा ते शूट करता तुम्हाला ते तुम्ही बोलू शकता ते. त्यामुळे हा एक प्रकार खूप सध्या गाजतोय. त्यामुळे तुम्ही त्यात पण माझ्या मते एक अशा प्रकारचे व्हिडिओज तुम्ही दाखवू शकता ज्यात कदाचित लोकांना हे रुटीन असं वाटतं की नाही बाबा मी पण असं रुटीन करावं माझं. त्यामुळे तो एक प्रकार आहे. पुढचा प्रकार म्हणजे सध्या जर तुम्ही बघितलं पोस्ट कोविड तर लोकं फिरायला खूप लागलेत. म्हणजे इंटरनॅशनल ट्रॅव्हल असेल, डोमेस्टिक ट्रॅव्हल असेल, महाराष्ट्रात ट्रॅव्हल असेल, तर माझ्या मते तुम्ही त्यातले तुम्ही फिरायला जाताय पण तुम्ही नुसतेच फोटोज काढताय, व्हिडिओज काढतायत ते आणि ते नुसतेच तुमच्या मोबाईलच्या गॅलरीमध्ये पडून आहेत. त्याच्याविषयी तुम्ही काही ना काही असे युनिक ट्रॅव्हल डेस्टिनेशन्स असा एक व्हिडिओ करू शकता किंवा एक पर्टिक्युलर ठिकाणी समजा युरोपला तुम्ही जात असाल तर बेस्ट टाइम टू व्हिजिट असे काही काही व्हिडिओज करू शकता किंवा महाराष्ट्रातल्याच बरेच सह्याद्री असेल, किल्ले असतील, याच्याबद्दल तुम्ही व्हिडिओज करू शकता. हे लोकं कायम बघत राहणार आहेत. तुमच्याकडे बरेच ऑप्शन्स आहेत करण्यासारखे की तुम्ही समजा आता कुठलं तरी तुम्ही कुठल्या तरी गावात गेलाय, तुमचं स्वतःचं गाव असेल तर गावातले वैशिष्ट्य काय आहेत किंवा गावात काय काय बघण्यासारखे किंवा मंदिरं असतील, काय काय ओढे आहेत, नद्या आहेत, झाडं आहेत किंवा काय जंगलं आहेत, तर ह्या सगळ्या गोष्टी पण तुम्ही त्या ट्रॅव्हल या व्हिडिओमध्ये दाखवू शकता. बरं, ट्रॅव्हलमधलं सगळ्यात मोठी गोष्ट म्हणजे राईट फ्रॉम तिकीट बुकिंग, कुठे जायचं, त्याचा प्लॅन कसा करायचा, आयटिनरी, ते बॅकपॅकिंग, हे जे काही तीन ह्या ट्रॅव्हलच्या गोष्टी आहेत. कदाचित तुम्ही ट्रॅव्हल बुकिंग कसं करता किंवा कुठल्या साईट्सवरून बुकिंग करता हे तुम्ही लोकांना दाखवू शकता. तर हे जर तुम्ही दाखवलं तर लोकांनाही त्यांचे आयटिनरीज बनवायला खूप मदत होईल. तर तुमचे अनुभव शेअर करताना. नंतर आहे बॅकपॅकिंग. बॅकपॅकिंग हा सगळ्यात मोठा इश्यू आहे. जर तुम्ही एअर ट्रॅव्हल करत असाल की तुम्हाला माहिती आहे की फ्लाईट्समध्ये लिमिटेड तुम्हाला सामान घेऊन जायला मिळतं किंवा एक 15 किलोचं एक तुम्हाला माहिती आहे की जर डोमेस्टिक ट्रॅव्हल करत असाल तर 15 किलो आहे, बाहेर ट्रॅव्हल करत असाल तर 23 ते 25 किलोमध्ये आहे. तर ह्यामध्ये तुम्ही कसं लोकांना बॅकपॅकिंग शिकवू शकता की तुम्हाला कुठल्या कंपार्टमेंटमध्ये काय ठेवावं, हे जरी तुम्ही लोकांना सांगितलं तरी लोकांना ते हा कंटेंट खूप आवडेल. परत बजेट ट्रॅव्हल म्हणजे कुठल्या दिवशी तुम्ही तिकीट बुक करताय किंवा त्या या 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 वेळी तुम्हाला वाटते की हा एक काहीतरी आत्ता सीझन नाही आहे, तर यावेळी जर तुम्ही फिरायला गेला तर तुमचे एवढे एवढे पैसे वाचतील. ह्या जर तुम्ही सगळ्या गोष्टी सांगितल्या ना तर माझ्या मते लोकं कायम तुमच्या व्हिडिओज हे बघत राहतील, कारण लोकांना हवं असतं नवीन नवीन गोष्टी किंवा नवीन ट्रॅव्हल डेस्टिनेशन्स हवे असतात.
त्यातले ट्रॅव्हल हॅक्स तुम्ही सांगा, की बाबा हे जनरली कुठलेही टूरवाले सांगत नाहीत, पण तुम्ही सांगा त्यात, की बाबा तुम्ही इथून गेलात तर तुम्हाला काहीतरी वेगळं बघायला मिळेल. इथून गेलात किंवा असा मार्गाने गेलात तर वेगळं बघता येईल किंवा या या दिवशी तुम्ही प्रवास केलात, वीकेंडला न करता वीकडेला केलात, तर हे तुम्हाला गोष्टी सांगता येतील. मगाशी असं म्हटलं, की बाबा कुकिंग हा जसं झालं, तसं आपल्याला प्रत्येकाला खायची खूप आवड असते. वेगवेगळ्या डिशेस ट्राय करायची खूप आवड असते. जर तुम्हाला ह्या गोष्टी खरंच आवडत असतील आणि तुम्ही जर मुंबई, पुण्यात वगैरे राहत असाल, तर तुम्ही वेगवेगळ्या गोष्टी नक्की कव्हर करा, की बाबा इथला वडापाव कदाचित चांगला असू शकतो, इथलं मिसळपाव कदाचित चांगली असू शकते किंवा बजेट कुठे किंवा एवढ्याच ह्याच्यात तुम्हाला अनलिमिटेड किंवा काय म्हणतो आपण बुफे असतो, तर त्यात तुम्हाला अनलिमिटेड डिशेस कुठे मिळतील. ह्या गोष्टींवरचे रिव्ह्यू जे करणारे व्हिडिओ आहेत, की बाबा इथे जा तुम्ही, इथे तुम्हाला खरंच चांगलं खाणं मिळेल. तर माझ्या मते असं मला वाटतं, की या या प्रकारचे व्हिडिओज तुम्ही बनवू शकता, की तुम्ही नुसतं जाऊन तिथे फक्त आपल्याला एक जण कोणी लागणार जो शूट करेल तुम्हाला आणि सांगू शकेल, की तुम्ही त्या खाण्याचा एक प्रॉपर फूड रिव्ह्यू करू शकलात, तर माझ्या मते तुम्हाला रेस्टॉरंट स्वतः बोलवतील तुम्हाला फूड रिव्ह्यूज करण्यासाठी आणि तुम्ही त्याचे व्हिडिओ बनवू शकता. तर माझ्या मते हा पण एक व्हायरल कंटेंट आहे, की लोकांना आसपासच्याच गोष्टी जनरली माहीत नसतात, की इथे हे मिळतं, तिथे ते मिळतं. आपल्याच शहरात काहीतरी एक वेगळं किंवा नवीन रेस्टॉरंट आलंय, नवीन हॉटेल आलंय किंवा नवीन स्ट्रीट फूड जॉईंट आलाय. त्याच्याबद्दल जर तुम्ही सांगितलं, तर लोकं नक्की तुमच्या चॅनलवर येतील. त्यानंतर लोकांना स्पोर्ट्स आणि फिटनेस याच्यावरती खूप आत्ता व्हिडिओज आहेत. म्हणजे स्पोर्ट्सबद्दल जर बघाल, की ऑफिसमध्ये किंवा तुम्ही मित्रांबरोबर बसले असाल, तर IPL असेल, क्रिकेट असेल, याच्याबद्दल बरेच चर्चा होत असतात. तर तुम्ही मित्रांबरोबर बसून किंवा असं व्हिडिओ कॉलवरती एक असं करा, की कालच्या मॅचबद्दल काय झालं, काय व्हायला हवं होतं, कसं खेळायला हवं होतं किंवा काय अप्रोचनी खेळायला हवं होतं. तर ह्याच्याबद्दलचे छोटे-छोटे शॉर्ट्स बनवा, व्हिडिओज बनवा, ज्यांनी काय लोकांना क्रिकेट हा विषय, पण not just cricket, तर तुम्हाला फुटबॉलविषयी करायचं असेल, टेनिस असेल, बॅडमिंटन असेल, या वेगवेगळ्या विषयांविषयी जर तुम्हाला माहिती असेल आणि तुम्हाला खरंच वाटतं की याच्याविषयी मी बोलावं, तर तुम्ही नक्की त्याच्यावरती व्हिडिओज करू शकता. पुढचं आहे की बाबा फिटनेसबद्दल योगा किंवा जिमचे ट्रिक्स किंवा वेट लॉस जर्नीज याबद्दल लोकं खूप सर्च करत असतात किंवा लोकांना घर बसल्यास जर कदाचित त्यांना नाही अफोर्ड करतायत जिम्स वगैरे आणि घर बसल्या तुम्ही जर असे काही काही ट्रिक्स सांगू शकता किंवा असे काही काही योगाचे हे आसनं सांगू शकता त्यांना, फिटनेस ट्रिक्स सांगू शकता, तुम्ही काय खाल्लं पाहिजे, डायट ॲप्स आहेत बरेच तुम्ही, तर त्याच्याविषयी तुम्ही नक्की लोकांपर्यंत असे व्हिडिओ सांगू शकता आणि हे व्हिडिओ परत एक व्हायरल होऊ शकतात, कारण बरेच लोकं या या गोष्टी सर्चमध्ये शोधत असतात. पुढचं आहे DIY, do it yourself. तुम्ही बघत असाल की आज बरेचदा लोकं आपलं घर स्वतःच इंटिरियर डिझाईन वाईज स्वतःच डिझाईन करत असतात, स्वतःच काय काय नवीन नवीन गोष्टी बनवत असतात. आपण कायम आपल्याकडे जुन्या गोष्टी जमवायच्या खूप एक वेड आहे आपल्याकडे, की जुन्या गोष्टी जमवून, पण त्यातून तुम्ही काय नवीन कलाकृती करू शकता किंवा नवीन काय कला करून तुम्ही कदाचित वॉल डेकोर करू शकता, होम डेकोर त्यांनी करू शकता, फोटो फ्रेम्स बनवू शकता, किंवा मोबाईल स्टँड्स आहेत किंवा लोक बऱ्याचदा आपल्याकडे असतं की सण खूप आहेत आपल्याकडे, तर सणांसाठी डेकोरेशन काय बनवायचं त्याच्याविषयी पण तुम्ही एक स्वतःच घरी ते बनवू शकता. तर ह्याच्याविषयी तुम्ही एक काइंड ऑफ असं व्हिडिओ बनवू शकता ज्यात रिसायकल टू रियूज, बेसिकली तुमच्याच घरातल्या ज्या गोष्टी आहेत ज्या तुम्ही रिसायकल करताय आणि परत वापरताय. सो असे do it yourself नावाचा एक तुम्ही चॅनल काढून ज्यात वेगवेगळे प्रकारचे काय काय पर्सनलाइज गिफ्ट्स बनवू शकता, ते कसे डिझाईन करताय, कसं बनवताय किंवा त्याची मेकिंग व्हिडिओ बनवा आणि लोकांना सांगा की हे असं केलं की तसं केलं, तुम्हाला त्यातलं काय साहित्य लागणार आहे किंवा ते कसं तुम्हाला काय काय प्रॉप्स लागणार आणायला कदाचित बाहेरून, तर त्याच्याविषयी व्हिडिओज करा की बाबा लोकांना कायम आयडियाज असतात, लोक नवीन घर घेत असतात किंवा सणांविषयी लोकांना कायम प्रश्न असतो की लोक पिंटरेस्टवर जाऊन बऱ्याच गोष्टी बघत असतात. मग ह्या काही काही गोष्टी आहेत ज्या तुम्ही पटकन व्हायरल होऊ शकता, त्याचे शॉर्ट्स बनवा. त्यामुळे जसं cooking, daily vlogs, travel, sports, DIY यासारख्या ज्या गोष्टी तुम्ही खरं तर तुमच्या YouTube करिअरकडे किंवा जर्नीकडे चालू करू शकता. तर मी अशा बऱ्याच गोष्टी मी अजून घेऊन येणार आहे. अजून पण यात बरेच गोष्टी आहेत, त्या मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये नक्की सांगेन किंवा काहीतरी एक वेगळा विषय घेऊन येईन. त्यामुळे धन्यवाद.